सर्वप्रथम सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपला मराठ्याचा महायोद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आज उपोषणाचा चौथा दिवस आहे मित्रो. काल आम्ही रात्री तिथे जाऊन आलो, अक्षरशः बघू वाटत नाही, इतकी हालत गंभीर आहे. एक लक्षात ठेवा मित्रो, आपण आज फक्त दिवसभर पाणी नाही पिलो तर आपल्याला किती त्रास होतो. आज आपल्या चार लेकराचा त्याग केला, बायकोचा त्याग केला, आपल्या सर्व सर्व समाजासाठी स्वतःच्या किडनीला सूज आली, एवढं सगळं करण्यासाठी सगळ्या समाजाचा भरोसा त्यांनी जिंकला आणि एक दीड कोटी समाज हा अंतरवाली सराटीला तिथं पोहोचला. आता मित्र तुम्हाला एक सांगतो, आनंदाची बातमी, आपला मराठा समाज खऱ्यानंच एक एकवटलाय. राजकारणी एकवटले, पूर्ण एज्युकेटेड लोक एक एकवटले, वकील वर्ग, शिक्षक वर्ग, मराठा शेतकरी, मराठा युवक, युवक बेरोजगार हे पूर्णपणे एकवटलेले आहेत. आणि तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, महाराष्ट्रामध्ये सव्वीस खासदार मराठ्याचे आहेत. असं असं कधी घडलं नाही, पण यावेळेस असं घडलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो, सत्तावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदी भेटल्यात. सत्तावन्न लाख लोकांना कुणबीच्या नोंदीचा म्हणजे आपल्याला हे करता येईल, यूज करता येईल कुणबीच्या सर्टिफिकेटचा. आपल्या सत्तावन्न लाख कुटुंबाचं कुठंतरी चांगलं होणार आहे इथून पुढं. आणि राहिलेल्या कुटुंबाचं आपला महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी समाज मराठ्याचा आहे आणि त्या साडेसहा कोटी मराठ्याच्या समाजात समाजाचं जर कल्याण करत असेल तर आपल्याला सगळे सोयऱ्याचा कायदा आणि पन्नास टक्क्याच्या मध्ये आतमध्ये आपल्याला ओबीसीचं आरक्षण आणि इतर मागण्या ज्या मनोज जरांगे पाटलांनी केल्या त्या त्या सगळ्या मागण्या आपल्याला पूर्ण कराव्या. आपल्याला सगळं मनोज जरांगे पाटलाच्या मागण्यासाठी आपल्याला पाटलाच्या आंदोलनाला आपल्याला पाठिंबा द्यावा लागणार. आणि दुसरी गोष्ट, छगन भुजबळ या ज्या कॅबिनेट मंत्री आहे त्या छगन भुजबळ नावाच्या कॅबिनेट मंत्र्यानं ओबीसी आणि मराठ्यामध्ये जे वाद लावला, एक लक्षात ठेवा मित्र, आपला बार्शी तालुका किंवा वैराग शहर आपलं अठरा पगड जातीचं आपलं वैराग शहर आहे, पण आपण कधी तू मराठ्याचा, तू अमुक अमुक जातीचा, ह्या जातीचा भेदभाव आपण कधी केलेला नाही. असा भेदभाव असा भेदभाव आपण खालच्या पातळीला कधी गेलो नाही. त्यामुळे छगन भुजबळला इथं नाशिकमध्ये उभारता आलं नाही, तिथंच आपण जिंकलो नाही मिळतो अर्ज. त्यामुळं त्यामुळं तुम्हाला सांगतो, जर आपल्याला प्रत्येक गोष्टीत यश पाहिजे असेल, आपल्या लेकराबाळांचं भवितव्य नीट पाहिजे असेल, राजकारणाचं भवितव्य नीट पाहिजे असेल तर फक्त मराठ्याला राजकारण विरुद्ध पाठिंबा द्या. राजकारण तुम्ही दोन्ही दुय्यम स्थानावर ठेवा, परंतु सगळ्यात पहिला समाज ठेवा, ही तुम्हाला नम्र विनंती करतो. आणि जे पाटलानं जे आंदोलन ठेवलंय त्या पाटलाच्या आंदोलनाला आम्ही जगदंबा परिवार, आम्ही सगळे प्रत्येक आम्ही शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आम्ही सोळा तारखेला रविवारी आंतरवाली सराटीला प्रत्येकाने एक एक गाड्या घेऊन ज्याला शक्य होईल त्या लोकांनी चार चाकी गाड्यामध्ये रविवारी आपण शिवाजी चौकात नऊ वाजता निघणार आहोत. आणि दुसरी आनंदाची गोष्ट, आज आपण मुंगशीच्या शाळेला मुंगशीच्या शाळेला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं नाव दिलेलं आहे.
कारण जबतक सुरज चांद रहेगा, मनोज जरांगे पाटील नाम नाम रहेगा. कारण त्या बिचारानं कधी भेदभाव केला नाही. शाळेत एका जातीची लेकरं नसते मित्र हो, एका धर्माची लेकरं नसते. आज या बिचारानं कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव केला नाही किंवा कुठल्याही मराठ्याने जाती जाती जातीभेद केला नाही. आपण त्यासाठी पाटलाचं नाव घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्यावेळेस कार्यक्रम होईल तुम्हाला आमंत्रण भेटेल नाही भेटेल, पण तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी नेते कंपनीना तो सांगतो, सगळ्यांनी आवर्जून तिथे या आणि जे आपले मराठा सव्वीस खासदार आहेत ते आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन केले त्या आंदोलना आंदोलनाला तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पाठिंबा द्या. आपल्यासाठी लढणारा परत आता माणूस सापडणार नाही, कारण हालत लय बेकार आहे मित्र हो. सरकारला आता बुद्धी यावं. मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही एकच सांगू इच्छितो.